Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
पिंपरी चिंचवड महापालिकेच्या क, फ, ई या क्षेत्रीय कार्यालयांच्या हद्दीतील पाणीपुरवठा एकोणीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी बंद राहणार आहे. तसेच वीस सप्टेंबर रोजीचा पाणीपुरवठा अपुरा व कमी दाबानं होणार असल्याची माहिती पाणीपुरवठा विभागाचे सहशहर अभियंता अजय सूर्यवंशी यांनी दिली आहे. पिंपरी चिंचवड महापालिकेच्या पाणी पुरवठा विभागाच्या चिखली जलशुद्धीकरण केंद्र आणि तळवडे नदी जल उपसा केंद्र या ठिकाणी विद्युत पुरवठा करणाऱ्या Bhosari R S two substation येथे दुरुस्तीचं काम करण्यात येणार असल्यानं एकोणीस सप्टेंबर रोजीचा वीज पुरवठा सकाळी दहा ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत बंद राहणार आहे. त्यामुळे क, फ आणि ई क्षेत्रीय कार्यालयातील पाणीपुरवठा सकाळी नियमित वेळेत होणार असून संध्याकाळचा पाणीपुरवठा बंद राहणार आहे. तसेच दुसऱ्या दिवशी पाणीपुरवठा अपुरा व कमी दाबानं होणार आहे. तरी सर्व नागरिकांनी महापालिकेकडील उपलब्ध पाण्याचा पुरेसा साठा करून काटकसरीनं पाण्याचा वापर करावा आणि महापालिकेस सहकार्य करावं असं आवाहन महापालिकेच्या पाणीपुरवठा विभागाच्या वतीनं करण्यात आलं आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.